एस टी महामंडळाकडून पुसद आगाराला नवीन दहा बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. राज्याचे राज्यमंत्री इंद्राणी नाईक यांच्या हस्ते नवीन बसेसचे लोकार्पण सोहळा पार पडला. जिल्ह्यातील नऊ आगारातील बसेस संपूर्णतः खिळखिळ्या झाल्या आहेत. परिवहन महामंडळाच्या बसेस राज्याची जीवनवाहिनी आहे. ग्रामीण भागात अजूनही वाहतुकीचे प्रभावी साधन म्हणून बसकडे पाहिले जाते. मात्र बसेस जुन्या आणि अपुऱ्या असल्याने नवीन बसेसची मागणी करण्यात आली होती. दरम्यान प्रशासनाने नऊ आगाराला नव्वद बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यापैकी दहा बसेस पुसद आगाराला प्राप्त करून दिल्या आहेत. दरम्यान राज्यमंत्री इंद्राणी नाईक यांच्या हस्ते नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडलाय. महाराष्ट्र परिवहन मंडळातर्फे पुसद आगाराला दहा नवीन लालपरी बसेस उपलब्ध झाल्यात. याप्रसंगी लोकार्पण कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री इंद्राणी नाईक यांनी स्वतः बस चालविली आणि उपस्थित एस टी कर्मचारी व प्रवासी यांची मने जिंकली. याप्रसंगी त्यांच्या पत्नी मोहिनी नाईक कंडक्टरच्या सीटवर बसल्या होत्या.